रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
आपल्या आयुष्यात कर्माला खूप महत्त्व आहे. ज्याला आयुष्यात पुढे जायचे आहे त्याने आपले कर्म चांगले ठेवले पाहिजे. आपल्याला हा मनुष्यजन्म मिळाला आहे तो काहीतरी सार्थकी करून दाखवण्यासाठी. आपली ओळख ही आपल्या कर्मातूनच असते. जन्ममृत्यूचा फेरा कुणाला चुकलेला नाही. या जन्मात आपण दुसऱ्याशी कसे वागतो व आपले आचरण कसे ठेवतो यावरच आपल्या कर्माचे फळ मिळत असते. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, म्हणजे मनुष्य जसे कर्म करतो तसेच ईश्वर त्याला फळ देत असतो. चाणक्य नीतीमध्ये सांगितले आहे की व्यक्ती एखादे चांगले वाईट काम करते, ते कर्म मग त्या व्यक्तीच्या मागोमागच जाते. आपल्या कर्मापासून कोणाची सुटका नाही. सत्कर्म आणि दुष्कर्माची फळे आपल्यालाच भोगावी लागतात. म्हणून मनुष्याने आपले सत्कर्म चांगले करायला हवे. बहुतांश वेळा मनुष्य कोणतेही चांगले कर्म न करता फळाची अपेक्षा धरतात. थोडे कर्म केले तर फळांची अपेक्षा बाळगणारे खूप आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यात सुखदुःख येणार आहेत, अडचणी कोणाला नाहीत. त्यासाठी आपल्या प्रयत्नांवर व आपल्या कर्मावर विश्वास ठेवायला हवा. माणसाचे जीवन हे अनेक चढ उताराचे आहे. कधी चांगले तर कधी वाईट दिवसांना सामोरे जावे लागते. या जीवनात कोणतीच गोष्ट शाश्वत नाही. आज मनुष्य खोट्या प्रतिष्ठेच्या मागे धावत आहे. सगळ्यात महत्त्वाचे आपले आचरण चांगले असले पाहिजे. जी माणसं सत्याच्या मार्गाने चालतात, वागतात त्यांना आयुष्यात कुठेच कमी पडत नाही. परंतु जो माणूस दुसऱ्यांच्या मार्गांवर काटे पेरण्याचा प्रयत्न करतो, दुसऱ्यांना अडचणीत आणतो, त्याला त्याचे कर्मानुसार फळ मिळतेच. चांगल्या कर्माचे फळ म्हणजे सुख, तर वाईट कर्माचे फळ म्हणजे दुःख होय. हा सृष्टीचा नियम आहे. त्यामुळे दुसऱ्यांशी नेहमी चांगले बोला, चांगले वागा, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हा. कोणाकडून कसलीही अपेक्षा ठेवू नका. आपले कर्म चांगले असल्यास निश्चितच आपल्याला त्याचे फळ मिळणारच. त्यासाठी आयुष्यात चांगले कर्म ठेवा, शेवटी सोबत तेच येणार आहे. वाईट कर्माचे भोग कोणालाही चुकलेले नाही. माता देवकीला सुद्धा आपल्या मागील जन्मातील कर्माचे फळ मिळाले होते. त्यामुळे चांगले कर्म ठेवा, त्याचे फळ आपल्याला चांगलेच मिळेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.